सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपलं जर कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ एक बीडमधलं एक प्रकरण समोर आलंय. सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे सतीश भोसले उर्फ khokya याने एक मारहाणीचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे.
अरे बाबा बाबा
याचे असे कित्येक केसेस आहे की यांनी दोनशेहून अधिक हरणांचा जीव घेतलाय, काही मोरांचा घेतलेला आहे, काही सशांचा घेतलेला आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजू पुढे काय काय केलेले आहे त्यांनी. तर सर्वप्रथम मला हे म्हणायचं आहे, जे मारहाणीचा व्हिडिओ आहे, जो केस तो माणूस ज्याला मारलाय तो एफ आय आर करायला गेला होता, काही दिवसापूर्वीचा व्हिडिओ होता जुना, त्याची केस महाराष्ट्र सरकार आणि पोलीस यांनी घेतली नाही. पोलीस स्टेशनमधून त्या माणसाला परत काढून दिलेलं आहे, त्या माणसाला यांनी परत घरी पाठवलंय, तरी याच्यावरती खोक्यावरती केस होत नाही. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक तो कारच्या डॅशबोर्डमध्ये असे पैसे फेकतोय, उधळतोय. हा हा एक सुरेश धसांचा एक चेला, लेफ्ट हँड khokya, याला वाढदिवसाच्या दिवशी सुरेश धस शंभर टक्के शुभेच्छा देतात, शंभर टक्के. आणि दुसरी गोष्ट त्याला सॉरी बोलतात, कारण की का विश करायला थोडा टाइम झालाय म्हणून त्याला सॉरी बोलता. एक आमदार सॉरी बोलतोय कोणाला, एक चेल्याला.
हा khokya.
बोला बोला ना.
हॅलो, सॉरी अरे बाबा, मला गडबडीत जमलं नाही शुभेच्छा द्यायला.
बरं ना.
काय नाही काय नाही, वाढदिवसाच्या बिलेटेड शुभेच्छा.
धन्यवाद बॉस, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहू द्या फक्त असाच.
शंभर टक्के आहे.
हो हो, चालतं बॉस. मला ते काय झालं भरपूर वेळ भेटलं.
नव्याण्णव सुद्धा नाही, शंभर आहे, शंभर.
<laughs> बस, okay boss, okay boss, thank you boss.
हो.
यांनी दोनशेहून अधिक हरणं मारल्या आणि हा हरणं मारण्याचं कारण फक्त आहे की सुरेश धसांना तो मटण पुरवायचा, असं या कारणातून पुढं सिद्ध झालेलं आहे. ज्या या प्रकारातून ते सिद्ध झालेलं आहे की सुरेश धसांना हा मटण पुरवायचा, जे हरणं मारायचा तो, जे काही पक्षी मारायचा, ससे मारायचा. मग सरळ सरळ झाला हा की हा याचा मास्टर माइंड जर कोणी असेल तर सुरेश धस असेल. हा आमदार कराडांच्या विरोधात एवढा लढला, आज तोच माणूस त्या कराडांसारखा बनलेला आहे अक्षरशः. वन विभागाला कळत नाही की दोनशे हरणा मारल्या जात आहे, मोर मारल्या जाते. आता वन विभागाची टीम तिकडे बीडमध्ये तपास घेत आहे. आता हरणांचे त्यांना हाडं सापडत आहे. आता सापडून काय फायदा? जसं माणूस मेल्यानंतर तुम्ही जे इन्क्वायरी करायला जाता ना, तसं तुमचं चालू आहे महाराष्ट्र सरकारचं. जोपर्यंत लपतंय ना तर लपू द्या ना. हे राजकारणी आहे ना, यांनी गुंडे पाळून ठेवलेले आहेत. यांचं तसं राजकारण चालू शकत नाही ना, कारण का कुठलं जर समाजामध्ये दोन भांडण लावायचं तर त्यांना गुंड लागणारच, आणि आपल्यासारखे लोक समाजासाठी भांडत बसणार. आणि हे, हे धस सारखे साहेब वरून मजा घेणार आणि यांचे खिसे भरणार. प्रकरण आता उघडकीस आलं. इतका जुना व्हिडिओ असून सनी त्याचं एफ आय आर दर्ज, त्याची एफ आय आर घेतली जात नाही, काही नाही. का? कारण की पोलीसवाल्यांना हप्ते भेटत असेल, पोलीसवाल्यांना सपोर्ट असेल, म्हणून हे प्रकरण दाबलं गेलं तिथं. आता त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून सनी ते प्रकरण उघडकीस आलं आणि कोणाला सरकारला दाबू पण नाही शकत. आता कित्येक असे प्रकरण आहे, पुण्याचं असेल, जालन्याचं असेल, का बरं होत आहे हे? फक्त नेत्यांमुळे, राजकारण्यांमुळे. या राजकारण जोपर्यंत गुंडाला पाठीशी ठेवतील ना तोपर्यंत अत्याचार करतील आणि लोकांना मार मार मारतील. यांना कुठल्याही गोष्टीची भीती राहिलेली नाही. असा कराडचा हात मास्टर माइंड होता देशमुखांच्या हत्येमागं, हा सुरेश धसांचा पण तसाच हात आहे या खोक्याच्या पाठीमागं. जोपर्यंत हे असे नेते ज्या गुंडांना पाठीशी घालतील तोपर्यंत महाराष्ट्र पुढे जाणार नाही आणि गरीब लोकांवरती हे असेच गुंड अत्याचार करत राहणार, कारण की हे धस साहेबांचे माणसं आहेत.